बेडग येथे महिलांना उद्योग योजनेसंदर्भात मार्गदर्शन. शिवसेना मिरज तालुका प्रमुख हसिना मुल्ला यांची उपस्थिती. बेडग येथे शासन आपल्या दारी योजनेतून महिलांना प्रबळ बनवण्यासाठी शिवसेना मिरज तालुका प्रमुख हसिना मुल्ला यांच्याकडून महिलांना उद्योग योजनेसंदर्भात मार्गदर्शन केले.
महाराष्ट्र शासनाकडून विविध योजना राबवल्या जात आहेत, पण त्याचा लाभ हा महिलांना होत नाही. त्यामुळे आज बेडग नागरगोजेवाडी या ठिकाणी शिवसेनेच्या धडाडीच्या मिरज तालुका प्रमुख हसिना मुल्ला यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती देणार शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक शिवसेना संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे या होत्या. यावेळी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमात महिलांनी सहभाग घेतला होता. यावेळी महिलांना त्यांनी विविध योजनेची माहिती यावेळी दिली. या योजना गावापर्यंत पोहोचवल्याने यावेळी महिलांनी हसिना मुल्ला यांचं कौतुक केलं. शिवसेना शहर जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, शिवसेना जिल्हाप्रमुख राणीताई कमलाकर, उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर व मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, पुरुष वर्ग उपस्थित होते.
मी नागरगोजेवाडी येथील सदस्य आहे. तर अ, हसीना मॅडम यांनी आम्हाला बा- बांधकाम योजनेविषयी आम्हाला माहिती दिली आणि आम्हाला त्याचा लाभ दिला, याबद्दल त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. कारण ही योजना आमच्या गावापर्यंत कधीच आली नव्हती. त्यामुळे आता महिलांना एक प्रकारे त्या योजनेमार्फत घरातून अ, उद्योग करण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी आम्हाला ती त्या मदत करणार आहेत आणि त्या वारंवार येऊन इथे मीटिंग घेतात किंवा एखादी समस्या जाणून घेतात आणि ते आम्हाला मदत करतात. यासाठी त्यांचा आम्ही अ, खूप खूप आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.